नमस्कार. आजचा तेरा नोव्हेंबरचा जो व्यायाम आहे तो आपला काठीबरोबर असणार आहे. दहा मिनिटाचा टायमर लावतोय. आपण पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. काठी किंवा पडद्याची पाईप तुम्हाला लागेल. दहा मिनिट टायमर लावलेला आहे, वॉर्मअप करून घेऊया पहिल्यांदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायाम करतानाच जेवढं काय माइंड आहे ते सगळं पॉझिटिव्ह थॉट ठेवा. हात समोर घ्यायचे,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात पाठीमागून पुढं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट्या दिशेने,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कंबर,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
अपोजिट,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय जवळ घ्यायचे आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
गुडघे, ज्यांचे गुडघे दुखत आहेत, पहिल्यांदा video बघतायत त्यांनी गुडघे दुखत असतील तर रोटेशन करायचं नाही, ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि जे पहिल्यांदा video बघतायत त्यांनी सात सात स्टेप करा. ह्याच्या अगोदर बरेच आपले video आहेत, कोणती स्टेप एकदम करू नका. पहिल्यांदाच व्यायामाला सुरुवात करत असाल तर पाच, सहा किंवा सात स्टेपनं करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायाम सोपा वाटतो किंवा बरं वाटतं व्यायाम करताना म्हणून करू नका, कारण उद्याचा पण विचार करायचा असतो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उद्या शरीर दुखलं नाही पाहिजे. पायात अंतर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तीस जंप करणार आहोत. फक्त नवीन लोकांनी कमी, गुडघा दुखणाऱ्यांनी चालायचं आहे. बाकीच्या नकळत गुडघा फोल्ड करायचा म्हणजे गुडघा दुखतच नाही. तसं गुडघा दुखणाऱ्यांना पण जंप केला तर दुखत नसतो. तुमचा जर गुडघा व्यवस्थित तुम्ही कोणत्या भागावरती आपण भाग भार देतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता आपला workout चालू होतोय. स्टिक घ्यायची आहे, काठी घेऊन. पडद्याची पाईप असेल तर चालेल, असं नाही की काठीच पाहिजे किंवा एवढ्या उंचीच तुम्ही काही काठी असू द्या, पाय पडद्याची पाईप असू घेऊ शकता. ठीक आहे. हां, पाय जवळ घ्यायचा आहे. मी बेंड कसा होतोय बघा, अशा पद्धतीने बेंड होतोय.
एक,
ठीक आहे. दहा काउंट करणार आहे. खाली जाताना श्वास सोडायचा आहे.
दोन, तीन,
खाली जाताना श्वास सोडायचा.
चार, पाच,
पाय ताट ठेवायचे, म्हणजे मांडीच्या मागचा भाग पिंढऱ्यांना ताण पडला पाहिजे आणि लोअर body ला.
सहा, सात, आठ,
हां,
नऊ, दहा.
आता लंजेस body weight ट्रेनिंग आपण चालू केलेलं आहे. काठीचा आधार पण घ्यायचा आहे आपण, ठीक आहे. एक पाय पुढे घ्यायचा, दहा स्टेप करायचे आहेत. ज्यांनी पायाचा काय व्यायाम करत असेल त्यांनी पाच किंवा सहाच करायच्या. गुडघा स्ट्रेट पाहिजे, गुडघा पायाच्या बोटांच्या पुढे जाऊन द्यायचा नाही. मागचा पाय फोल्ड करायचा आहे, बघा मागचा पाय फोल्ड वर यायचा. मी दहा काउंट करतोय. काठीवरती आधार घ्यायचा आहे, ह्याच्यावर बोजा नाही टाकायचा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाच किंवा सहाच करा. दहा ऑपोजिट. काठीचा आधार असल्यामुळे तुम्ही पडणार तर नाहीच नाही. बिन काठीचा आपल्याला शिकायचं आहे, पण सुरुवात ठीक आहे. हां, गुडघा स्ट्रेट आहे माझा, गुडघा पायाच्या बोटांच्या मागेच पाहिजे आहे असा. आणि इथून बेंड, म्हणजे हा मसल थोडा फोल्ड करून खाली जायचा आहे मसलवर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. थोडं थोडं करा, पाच पाच सहा सहा. नवीन स्टेप आहेत, गडबड करू नका, उद्याच्याला पाय दुखतात, चालताना पण त्रास होतो. हां, पाय पुढे घेतोय मी, जो पाय आता बघा डावा पाय पुढे घेतला, पुढून घेतला मी, बेंड केला, कृष्णागत व्हायचं आणि त्याच बाजूला मी फोल्ड होतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. परत पाय उजवा पुढे घेतला, जो पाय पुढे घेऊन पुढून घेतलाय, बेंड केला, त्याच बाजूला आपण फोल्ड होतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तोल जाण्याची शक्यता असते, भ्यायचं काम नाही, आपण आपल्याच घरात पडणार आहात. पाय एक वित घेतल्यानंतर ठीक आहे, हा भाग आपण ग्लूट्ससाठी करतोय आता. ग्लूट्ससाठी बघा, गुडघे सेम पाठीमागे शिस्तीत बसायचा, हा भाग ताण पडला पाहिजे.
एक,
मी दहा करतोय, तुम्ही कमी करा.
दोन, तीन, चार, पाच,
जर बॅलन्स होत नसेल तर पुढे काठी ठेवा हा बॅलन्ससाठी.
सहा, सात,
हां, आधार घ्या.
आठ,
हा भाग ताण पडला पाहिजे ग्लूट्सचा.
नऊ, दहा.
दहा. लोअर बॅक ग्लूट्स, ठीक आहे. Weight ट्रेनिंग, body ट्रेनिंग कोण म्हणतं येत ना आपल्याला, सुट्टी द्यायची नाही, सगळं येतं. असं काही नाही की तुम्हाला जिमला जायला पाहिजे, घरच्या घरी आपण सगळं करू शकतोय. आता बघा, पाय थोडं बेंड होतोय, परत अजून बेंड साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सिंगल सिंगल सेट घेतोय का तर नवीन युनिक युनिक यावं म्हणून ना. आता बघा, बेंड व्हायचं आहे, काठीचा आधार घ्यायचा आहे, बॅक किक जाईल इथून पाय वर जाऊ दे, ठीक आहे. हिसका मारायचा नाही, खुब्यातनं वर खाली करायचं आपल्याला, ठीक आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एका वेळी एक पाय गेला तर चालतोय. हां, घरात जागा कमी असेल तर शिस्तीत लाता मारायच नाहीत घर भिंतीवर. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची आहे. आता जेवढा हात वरती जाईल तेवढा वरती जाऊ दे. ही पूर्ण बाजू ताण पडला पाहिजे. जो पाय पाठीमागे जाईल त्याच बाजूला आपण झुकायचं आहे. पायात अंतर घ्यायचं म्हणजे जास्त आपला पाय लांब घेता येतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जे नवीन आहे त्यांनी शिस्तीत पाठीत चमकण्याची शक्यता असते कधी जास्त बेली फॅट असेल तर, म्हणून नुसतं नॉर्मल मुवमेंट करा, जास्त ताण पाडत बसू नका. एक सगळ्या नवीन नवीन स्टेप आहेत. आता आहे ह्याच स्टेप आपण बसून करायच्या आहेत.
स्टमक पण होईल. वर यायचं आहे, वर उठायला नाही चालतंय, नुसता असा हात करा. नवीन आहेत त्यांनी एकदम करून पोटात गोळा येण्याची शक्यता आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
लय भारी वाटतंय. सकाळ सकाळी सुरुवात आपण अशी करतोय. काठीचा आधार घेऊन तुम्हाला उठाय पण येतंय.
सात, आठ, नऊ, दहा.
दहा. आता नाव कसं चालतो ना, नाव त्या पद्धतीनं पुढे जाऊन मागे यायचं. हा भाग, हा पाठीचा मागचा भाग हाताचा पूर्ण जाईल तेवढा पुढं पोटावरती झुकायचा आहे. हां, लय भारी वाटतंय. हां,
एक, दोन, तीन, चार,
दहा मिनटं पुरत नाहीत, पाच मिनटं ॲड करतोय. हां,
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. नवीन लोकांनी थांबलं तरी चालतंय. पंधरा मिनिटाचा workout करू नका, किंवा केला तर चार किंवा पाच सेट करा, एक्स्ट्रा करू नका. ठीक आहे. हां, हातवरती body अप, body वर असणार आहे. आणि मग हे वीस काउंट असेल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी फक्त पाच पाच करा, पहिल्यांदा बघताय त्यांनी. आहा हा, किती भारी वाटतंय. पोट आत गेलंच पाहिजे, कसं जात नाही बघूया. फक्त सांगतो त्या रोजच्या रोज फॉलो करा. मला तुमच्याकडून काही देऊ नका, तुम्ही स्वतःलाच द्या. ते म्हणजे जो वेळ ज्या ठिकाणी उभा असतात त्या ठिकाणचा व्यायाम. काही देऊ नका, काही खरेदी पण करू नका, जिमला पण येऊ नका. येऊ नका म्हणतोय आमच्या, दुसऱ्या जावा, दुसऱ्या जिमच्या पोटावर पाय नका, तिथं जाता तिथे एक नंबर आहे. जिम करून पण हा व्यायाम करता येतोय कुठल्याही वेळेला. ठीक आहे. हम्म, बसून
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रेस्ट घ्यायची. ज्यांना ज्यांना व्यायाम करून काय काय अनुभव आलेत मला माहीत नाही, कमेंट मी लय वाचत नाही, कमेंट चांगले असतात वाटतं, माणसं म्हणतात फोन करून, तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला रिझल्ट आला असेल तर बाकीच्या लोकांना कळू द्या. रिझल्ट आला असेल तर उगाच मी चांगला आहे, मी व्यायाम करतो चांगला आहे, ह्याचे काही ना मला तुम्हाला रिझल्ट आले असेल तर कमेंट करा की लोक आपले मराठी बांधव सर्वसामान्य कितीही ग्रामीण भाग असू द्या, कितीही खेड असू द्या, त्या प्रत्येक खेड्यातल्या लोकांनी व्यायाम केलाच पाहिजे. त्यांच्यापर्यंत फक्त माहिती पोचली बाद झालं, त्यांच्यात व्यायामाची जागृती झाली बाद झालं. आपल्याला तेवढंच करायचं आहे. ठीक आहे. आता मात्र करताना workout जे जुने आहेत त्यांनीच करा, बाकीच्यांनी करू नका. हां, दहा काउंट करतोय फक्त.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सोप्पा आहे, सोप्पा आहे, सोप्पा आहे, लय सोप्पा आहे. दहा. गडबड करायची नाही, शिस्तीत करायचं आहे आपल्याला, बारीक व्हायचं आहे, पण एका दिवसात नाही. ओके, पाय फोल्ड, साईडला हात थोडं जवळ घ्या, नॉर्मली कोपऱ्यात फोल्ड.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
मान लय दाबायचं नाही, नुसता हात ठेवायचा काठीवर.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. व्यायामाला सवय लावा, व्यायामाला नुकसान काय होणार नाही. जरी कोण म्हटलं की व्यायामात साईड इफेक्ट काय, कसं तुम्हाला जर चांगलं चालायचं, चालत चालत राहायचं आहे, हॅप्पी राहायचं आहे, आनंद राहायचं आहे, शरीराला तुम्ही जे काही मिळवलं आहे आणि मिळवताय त्याचा उपभोग घ्यायचा असेल तर शरीर शरीर नावाचं इंजन खणखणीत पाहिजे. गाडी कशी म्हणतो, एक किक मारली, स्टार्टर मारली की गाडी लगेच चालू होत्या, तशी तुमच्या शरीराची गाडी नुसती अशी खणखणीत पाहिजे. मग त्या सगळ्या तुम्हाला जे तुमच्याकडे जे काय आहे, तुम्ही जे काय करताय त्याचा उपभोग घेता येईल. चालतंय. हा पण नवीन लोकांनी करू नका. हा बघा,
एक, दोन, तीन,
नवीन लोकांनी करू नका. व्यायाम करत असेल तर ठीक आहे.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. आता मगाशी आपण पुढून काठी घेऊन आलोय, आता इथून जायचं आणि मागं यायचं उलटं. मला वाटतं शेवटचा सेट होईल, शेवटचा सेट होईल. पन्नास सेकंद आहेत, काय सांगताय ना, दोन सेट आपण ओढू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक. वेळेचा उपयोग करायचा, दोन सेट काढायचे आहेत, काय पण होऊ द्या. दहा. बघा, रेस्ट घेऊन पन्नास सेकंदात दोन सेट मारतोय आपण, मग कारण कशाला द्यायची आपण, आहे की नाही? हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन लोकांनी थांबा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
बरोबर पन्नास सेकंदात दोन सेट झाले. हा तर वीसचा झाला. इतकं साधं सोपं आहे. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, ॲटोमॅटिक सुरुवात होत्या. दिवसाची सुरुवात व्यायामापासून करा. healthy राहाव्या, फिट राहाव्या. तुम्ही सुरुवात केली की तुमचं पूर्ण कुटुंब तुमच्यासोबत व्यायामाला सुरुवात करेल. फक्त ॲक्शन घ्या आणि सुरुवात करा आणि फॉलो करा. नुसतं फॉलो नाही, ॲक्शन घ्या. सगळ्या कुटुंबाने व्यायाम करायला लावा. जबरदस्ती करू नका, तुम्ही आधी करा. तुम्ही सुधारला की तुमचं अनुकरण करून घरातले करतील. धन्यवाद.